आनंद घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 50 सुटला या मैदानातला आणि 50 मध्ये लढत चालू आहे. 8 गाड्या पळतायत, 8 गाड्यात लढत चालू आली. कोण होतोय 50वा बैलगाडी मालक? सेमीसाठी पात्र. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. पहलवान गाडी क्रमांक 50चा निकाल, 50चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न, वाघेश्वरी प्रसन्न, विक्रम गोडसे डोळेगाव, श्री गजानन महाराज प्रसन्न, कुमार कैलास भाग्यश्री माळी यांचा चाळीसगाव एक्सप्रेस बिजल्या डॉन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला विक्रम गोडसे डोळेगाव, तात्या ड्रायव्हर रामसवाडीकरांचा सुंदर आणि डावीला पाहिला भाग्यश्री कैलास माळी.